आहेत, मनोज जरांगे पाटील आहेत, ह्या सर्वांना ओबीसीचे नेतृत्व हाणून पाडायचे म्हणून त्यांनी या ठिकाणी ओबीसी मधलं मराठा समाजाला आरक्षणाचा घाट घातलेला. घ्या, रस्त्यावर बांधव उतरायला केजमधनं सुरुवात झालेली आहे, ह्याचं रूपांतर मुंबईपर्यंत होणार एवढं मात्र. देवेंद्र फडणवीस जर म्हणतात ना त्यांचा डीएनए ओबीसीचा आहे काय, तर त्यांनी तसं वागलं पाहिजे. कारण का अख्खी हयात गोपीनाथ मुंडे साहेबांनी घालवली कुणासाठी, तर या गोरगरीब ओबीसी समाजासाठी. मुंडे साहेबांचं हे म्हणणं होतं की तुम्ही आरक्षण द्या, परंतु ते वेगळ्या ह्याच्यातनं द्या, राजकीय आरक्षण मराठा समाजाला देऊ नका. फडणवीस साहेब, तुम्ही कुणबी प्रमाणपत्र देताय, ठीक आहे, तुम्ही जाहीर करा की तुम्हाला राजकीय तीनशे पन्नास जातीच्या आरक्षणावर जे सरकार गडांतर आणत आहे हे थांबलं पाहिजे. तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, गोरगरिबाची लेकरं आहेत, छोटे छोटे मायक्रो ओबीसीतले घटक आहेत, त्यांना आरक्षण जर आज त्यांचं काढून जर तुम्ही त्यांना देणार असाल, आम्हाला मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं पाहिजे हा आमचा उद्देश नाहीये. द्या, स्वतंत्र द्या. ईडब्ल्यू एस दिलेले, दहा टक्के अजून दिलेले अनेक योजना आहेत, एक स्वतंत्र आरक्षण त्यांना दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर मराठा समाजातील जे प्रस्थापित पुढारी आहेत, मनोज जरांगे पाटील आहेत, ह्या सर्वांना ओबीसीचे नेतृत्व हाणून पाडायचे म्हणून त्यांनी या ठिकाणी ओबीसी मधलं मराठा समाजाला आरक्षणाचा घाट घातलेला आहे. आजची आज आज सुरुवात झाली केजमधून, समजून घ्या, रस्त्यावर बांधव उठ-, उ-, उतरायला केजमधनं सुरुवात झालेली आहे, ह्याचं रूपांतर मुंबईपर्यंत होणार एवढं मात्र नक्की आहे, तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. कारण झुंडशाही करून जर या ठिकाणी मनोज जरांगे पाटील सरकारवर दबाव टाकत असतील तर आम्ही झुंडशाही करत नाही, परंतु आमचा ओबीसी गोरगरीब बांधव हा रस्त्यावरती उतरतोय आणि ह्याचे परिणाम येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारला भोगावं लागणार आहे. आज खोटे प्रमाणपत्र काढणं चालू आहे, तहसीलमध्ये खाडाखोड केली जाते, ह्याच्यावर नियंत्रण कुणाचं असणार आहे? फडणवीस, स-, देवेंद्र फडणवीसनं जी ओबीसीसाठी उपसमिती निर्माण केली आहे ती उपसमिती काय करते, त्यांनी काय निर्णय घेतलेले आहेत हे आता हे बघा, आम्ही तर सोडा, हे सगळे ओबीसी बांधव आहेत त्या ठिकाणी, जर यांचा बांध फुटला तर सरकारला अवघड जाणार आहे. देवेंद्र फडणवीस जर म्हणतात ना त्यांचा डीएनए ओबीसीचा आहे काय, तर त्यांनी तसं वागलं पाहिजे. ह्या भारतीय जनता पार्टी वाढवली या बीड जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये देखील मी म्हणतो ती गोपीनाथ मुंडे साहेबांनी वाढवली आणि गोपीनाथ मुंडे साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम आज देवेंद्र फडणवीस करत आहेत. कारण का अख्खी हयात गोपीनाथ मुंडे साहेबांनी घालवली कुणासाठी, तर या गोरगरीब ओबीसी समाजासाठी. मुंडे साहेबांचं हे म्हणणं होतं की तुम्ही आरक्षण द्या, परंतु ते वेगळ्या ह्याच्यातनं द्या, राजकीय आरक्षण मराठा समाजाला देऊ नका. फडणवीस साहेब, तुम्ही कुणबी प्रमाणपत्र देताय, ठीक आहे, तुम्ही जाहीर करा की तुम्हाला राजकीय आरक्षण तुम्ही देताय का तुम्ही कोणतं आरक्षण देताय.